राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे धुळे शहर जिल्हाध्यक्ष माजिद अहमद मोहम्मद अरुण अन्सारी यांचे प्लॉट तुकडा खरेदी सुरू करावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन सादर. आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी पार्टी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे धुळे शहर जिल्हा अध्यक्ष माजिद अहमद मोहम्मद अरुण अन्सारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना प्लॉट तुकडा खरेदी सुरू करावी अशी विनंती आपल्या निवेदनातून केली. यावेळी त्यांच्यासोबत अनेक प्लॉटधारक सोबत होते. प्लॉटधारक हा आपल्या आर्थिक अडीअडचणीच्या वेळेस, लग्न, आजारपण इत्यादी अनेक कारणासाठी प्लॉट खरेदी विक्रीचा पर्याय ठेवतात. शिवाय खरेदी विक्री माध्यमातून शासनाला देखील महसूल प्राप्त होत असतो. प्लॉटधारक व शासन यांना जर या प्रक्रियेतून फायदा होत असेल तर प्लॉट तुकडा खरेदी सुरू करावी अशी मागणी माजिद अन्सारी यांनी केली. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की,
आज धुळे शहराचे सगळे नागरिक आलेले म्हणजे प्लॉट विक्री विक्रेता है ना, हे आपले तुकडाबंदी कायदा जे लागू करण्यात आलेला आहे शासनाने, तर ते लवकरात लवकर हटवावा आणि तुकडाबंदी कायदा सुरू करावा. हे तुकडे जे राहतात प्लॉटांचे जे पडतात त्याची खरेदी विक्री होत नाही आणि रजिस्टर ते लक्ष देत नाही, म्हणून बरेचसे लोकांचं नुकसान होतं इथं धुळे शहरात आणि हे लवकरात लवकर चालू करायला पाहिजे.
क्या कहेंगे?
एक विषय लेके आए थे, जो प्लॉट के टुकड़े हो गए उनकी खरीदी बंद हो चुकी है, जिससे आम जनता को बहुत ज़्यादा तकलीफ का सामना करना पड़ रहा है. अभी एक घर में अगर चार भाई लोग हैं और लोग एक प्लाट के चार टुकड़े कर लिए, अब वो बेचने के लिए जा रहे हैं तो कोई खरीदनी हो नहीं रही है. रजिस्ट्रार बोल रहा है ये खरीदी हम लोग करेंगे नहीं. तो इसके लिए हम कलेक्टर साहबा को एक लेटर देने आए कि भाई ये खरीदी बिक्री जैसे होती थी अभी तक, अभी अचानक से ये वापस से बंद कर दे रहे, तो इसमें गरीब लोग घर से बेघर हो जा रहे हैं. जिसके वहाँ शादी हो रही है बेटी की, उसके लिए भी उसके पास पैसे नहीं है कि कुछ ज़मीन बेच के मैं शादी कर लूँ. किसके वहाँ बीमारी है कि मैं ये प्लॉट बेच के मेरी बीमारी का इलाज कर लूँ. तो इसमें है ना आम जनता का बहुत ज़्यादा नुकसान है और इसमें नुकसान सरकार का भी है, महसूल खाते को भी इससे बहुत ज़्यादा फंड जाता है. अगर ये खरीदी नहीं हो रही है तो सरकार का भी नुकसान है और आम जनता का भी नुकसान है. तो हमारी रिक्वेस्ट है कलेक्टर साहिबा से कि ये खरीदी जल्द से जल्द चालू हो जाए.